Dhule शहरातील गुरुद्वारा परिसरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जिल्हा प्रशासनाने व पोलीस प्रशासनाने गुरुद्वारा परिसरात जमावबंदी लागू करावी या मागणीसाठी राष्ट्रवादी Congress च्या शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्यांना या संदर्भाचं निवेदन सादर केलंय. शहरात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि आचारसंहिता लागू असल्याने अशा प्रकारचा अनधिकृत शस्त्रधारी जमाव निवडणूक प्रक्रियेच्या निष्पक्षतेला आणि सार्वजनिक सुरक्षेला बाधा ठरू शकते. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून गुरुद्वारा व लगतच्या परिसरात तात्काळ फौजदारी प्रक्रिया संहितेचे कलम 144 लागू करावेत, तसेच शस्त्रांच्या खुल्या प्रदर्शनावर कडक निर्बंध घालावे अशी आग्रही मागणी शिष्टमंडळाने केली आहे. निवडणूक काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने गुरुद्वारा भागात विशेष देखरेख ठेवावी असेही या निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे.
Dhule शहरातील सुप्रसिद्ध अशा गुरुद्वारातील संत श्री धीरजसिंह बाबा यांच्या हत्येप्रकरणी आणि उद्या तिथे होऊ घातलेल्या अरदासा समयी बेकायदेशीर सत्ता बाबांची जी गादी हस्तांतरित करण्याचा प्रयत्न तिथे होऊ शकतो. आधीच Dhule Shahr हे कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत थोडं सेन्सिटिव्ह बनलेलं आहे आणि प्रशासनाकडून, निवडणूक आयोगाकडून Dhule शहरात आचारसंहिता लागलेली आहे आणि अशा अवस्थेत निहंग समाजाचे निहंग सिंग म्हणून जे शस्त्रधारी शीख समाजाचे आहेत समुदाय, तो मोठ्या प्रमाणात आणि बेकायदेशीररित्या तिथे गुरुद्वारात जमा झालेला आहे. शस्त्रांसहित जमा झालेले आहेत, तलवारी बंदुकांसहित जमा झालेले आहेत आणि अशा अवस्थेत आधीच आपल्याला माहिती आहे की Dhule Shahr हे सेन्सिटिव्ह पॉईंट आहे. अशा अवस्थेत तिथे कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न उद्भवू शकतात, काही अप्रिय घटना घडू शकते, जेणेकरून Dhule शहराच्या शांततेला गालबोट लागू शकते. म्हणून आम्ही सन्माननीय कलेक्टर मॅडमांना निवेदन देण्यासाठी आलो होतो शांततेप्रिय नागरिकांकडून. शीख संगतचे लोक आणि मी शांतता समिती सदस्य म्हणून इथे आलेलो होतो आणि निवेदन दिलं आम्ही की तिथे 144 धारा आपण लागू करण्यासाठी सन्माननीय SP साहेबांना आदेश करावेत, जेणेकरून कुठली अप्रिय घटना तिथे व्हायला नको. काही ज्या शक्ती आहेत ज्यांनी बाबांचाच हत्येचा डाव रचलेला आहे, त्याच शक्ती तिथे त्या गादी हत्यारण्यासाठी प्रयत्न करणार आहेत.